तुझी तेवण्याची सुरुवात होती, प्रकाशात माझी पिढी नात होती. जरी संकटाची काळरात्र होती, जरी संकटाची काळरात्र होती, तरी भीमराया तुझी साथ होती, तरी भीमराया तुझी साथ होती, तरी भीमराया तुझी साथ होती. महाकवी वामनदादा कर्डक आपल्या दहा हजारपेक्षा अधिक गीतांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ, चरित्र, संघर्ष आणि एकूणच चित्र या देशाच्या मनात अजरामर करून ठेवलंय. आज त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपण त्यांच्या एकंदरीतच साहित्य प्रवासावर, त्यांच्या आयुष्याच्या अनेक छोट्या छोट्या घटनांवर प्रकाश टाकणार आहोत. माझ्यासोबत आहेत वामनदादा कर्डकांचा ज्यांना प्रत्यक्ष सहवास लाभला आणि त्यांच्या प्रत्येक गाण्यांवर त्यांनी चिंतन करून, अभ्यास करून ती समाजासमोर सकारात्मकपणे सादर केलेत असे अभ्यासक, कवी, गायक सिद्धार्थ मोरे सर, जय भीम.
जय भीम.
आपलं खूप खूप स्वागत आहे आमच्या या कार्यक्रमात.
धन्यवाद.
तुम्ही त्यांच्यासोबत अनेक वर्ष घालवलेत, तुमचा खूप त्यांच्या जवळून त्यांचा संबंध आला. देशवंडीसारख्या सिन्नरमधल्या एका छोट्याशा गावात गुरं वाळणारा हा मुलगा आजच्या युगाचा युगकवी असा वामनदादा कर्डक या समाजाला कसा लाभला?
वामन कर्डक हे कवींचे कवी, महाकवींचे कवी, इतक्या थोर पदापर्यंत पोहोचलेले व्यक्ती की देशवंडीसारख्या गावातून मुंबईसारख्या शहरामध्ये ते जेव्हा आले, ते कामानिमित्त आले होते, आईच्या सोबत आले होते. आई काम करायची आणि त्यांच्यासोबत हे सुद्धा कुठेतरी छोटं मोठं काम मिळेल का या अनुषंगाने काम करायचे. त्याच काळामध्ये मला ते आता आठवत नाही, एक कविता सादर झाली होती आणि त्या कवितेचं विडंबन कवी विडंबन कविता वामनदादांनी लिहिली आणि ती एका चाळीमध्ये त्यांनी सादर केली.
हम्म हम्म हम्म
आणि त्या चाळीमध्ये सादर केली, सगळ्या लोकांनी वाहवा केली की अरे तू लिहू शकतो वामन. आणि मग ती विडंबन कवितेतून ते वळलेत समाज प्रबोधनाकडे आणि खऱ्या अर्थाने त्यांना मुंबईमध्ये लोक मास्तर म्हणायचे, कारण लेझिम पथकामध्ये ते लेझिम श शिकवायचे लेझिम शिकवायचे म्हणून त्यांना मास्तर म्हणायचे.
शिक्षक होते.
आणि मग एके दिवशी एक व्यक्ती त्यांच्याकडे आला की वामनदादा हे मला वाचून दाखवा.
त्यावेळेला वामनदादा जगातल्या कुठल्याही बालवाडीचा उंबरठा ओलांडलेला नव्हता, शाळेत प्रवेश केलेला नव्हता, शाळा काय असते ते त्यांना माहिती नव्हतं, अक्षरांची ओळखही नव्हती. आणि त्यावेळेला त्यांना एवढं दुःख झालं की मी हे पत्र वाचून देऊ शकलो नाही याला. आणि म्हणून त्यांनी एका मुस्लिम माणसाला, जो शिक्षक होता, त्याला सांगितलं की मला वाचता येत नाही, मला शिकवाल का? आणि त्या व्यक्तीने वामनदादांना धडे अक्षर गिरवण्याचं शिक्षण दिलं. आणि तेव्हापासून वामनदादा चळवळीकडे वळले. भीमराव कर्डकांचा वसा जो आहे तो त्यांना लाभलेला होता.
हं, हं.
त्यांच्या आधी बरेच कवी शाळे जलसे वगैरे होते आणि त्या जलसेतून त्यांना काही काही गावी गोष्टी मिळाल्या. खऱ्या अर्थाने वामनदादांना चित्रपटाचा हिरो व्हायचं या निमित्ताने ते मुंबईमध्ये आले होते आणि त्यांची ती इच्छाही होती.
हं, हं, हं.
काही चित्रपटामध्ये त्यांनी गाणी पण दिली. सांगते ऐका या चित्रपटामध्ये त्यांचं गाणं आहे, सांगा या वेडीला माझ्या गुलछडीला तुझ्यासाठी आलो मी सासूरवाडीला.
सांगते ऐकासारखं. या.
परंतु त्याच्यामध्ये शेवटच्या कडव्यामध्ये त्यांची जी छाप होती वामन नावाची, ती वामन नावाची छाप त्या चित्रपट निर्मात्याने काढायचा प्रयत्न केला आणि त्या वामनदादा म्हणाले की माझी छाप तुम्ही काढू नका. आणि तेव्हापासून मग ती छाप काढून शेवटी तो चित्रपट प्र प्रकाशित झाला, प्रदर्शित झाला. परंतु वामनदादांचा शेवटचा उल्लेख जो होता नावाचा तो त्याच्यात आला नाही.
हं, हं.
आणि म्हणून वामनदादांनी सांगितलं की आता मी काही जरी झालं चित्र चित्रपटाला गाणे देणार नाही. मग त्यांनी चल ग हरणे तुरु तुरु रानमळ्याची वाट धरू हे गाणं लिहिलं. आकाशवाणीवर ते रेकॉर्डिंग पण झालं आणि ते शालेय अभ्यासक्रमाला त्यावेळेला आलंसुद्धा.
क्या बात!
तर त्यावेळेला तशी मानसिकता पण होती त्या लोकांची शिक्षण क्षेत्रातल्या, की काहीतरी वेगळं त्यांना द्यायचं आहे, विद्यार्थ्यांना द्यायचं आहे, मुलांना द्यायचं आहे. आणि म्हणून ते गाणं ते गाणं जे आहे कविता कविता रूपाने मराठीच्या पुस्तकामध्ये बालभारतीमध्ये ती कविता आली होती, चल ग हरणे तुरु तुरु रानमळ्याची वाट धरू. त्यानंतर त्यांनी काही सभा मुंबईमध्ये बाबासाहेबांच्या ऐकल्यात आणि मग त्यांना असं वाटलं की बाबासाहेब हा एक वेगळाच विचार आहे आणि म्हणून त्यांनी बाबासाहेबांवर गाणी लिहायला सुरुवात केली. आणि माता भीमाई बाळाची आई हे गाणं त्यांनी लिहिलं आहे की माता भीमाई बाळाची आई सुभेदार रामजी पिता भीम जन्माची ऐका कथा, ओ भीम जन्माची ऐका कथा.
हं, हं. लिहिलं सुरुवातीच्या काळात. कथा.
हे गाणं त्यांनी ज्या वेळेला लिहिलं आणि ते अनेक ठिकाणी खेडोपाडी वगैरे असं कार्यक्रम केले. त्यांना बिदागी जी आहे ती फार छोटी मिळायची, पंचवीस रुपये पन्नास रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये मिळायचे, परंतु ते त्यांनी ते कधी स्वतःजवळ ठेवले नाहीत.
कधी-कधी तर फुकटही कार्यक्रम करायचे.
जिथे गेले तिथल्या त्या लोकांना, आसपासच्या लोकांना बोलवलं, त्यांची घरामध्ये प्रॅक्टिस घेतली, रिहर्सल घेतली आणि ते स्टेजवर, स्टेज म्हणजे काय, साधा ला लोखंडाचा पलंग असतो, तो पलंगावर बसायचं आणि त्याच्यावर सतरंजी टाकायची, एक हार्मोनियम, एक ढोलकीपटू हे त्यांचं संगीत देणारे साथी.
हं, हं, हं. पा किंवा पार.
आणि त्या अनुषंगाने त्यांनी हे गायनाला सुरुवात केली. ज्या वेळेला ते मालेगावला आलेत, नाशिक जिल्ह्यातल्या मालेगावमध्ये, आणि माझ्या वडिलांनी, माझे वडील पी डी मोरे, मालेगाव नगरपालिकेमध्ये ते त्यावेळेला अग्निशमन अधीक्षक होते, त्यांनी कार्यक्रम लावला.
हं, हं, हं. हं, हं.
आणि त्यावेळेला माझं खूप लहान होतो मी, कळण्याचं वय पण नव्हतं, गाणं काय असतं तेही माहिती नव्हतं, परंतु त्यांच्यासोबत त्यांच्या बाजूला बसायची माझी इच्छा होती.
अच्छा.
परंतु वडील मला म्हणे की तुला बसता येणार नाही, तुला बसायचं नाही. मी रडायला लागलो. मग वामनदादा म्हणे की आबासाहेब त्यांना येऊ द्या, कारण माझ्या वडिलांचं आणि त्यांचं साल्या मेवण्याचं नातं, साल्या मेवण्याचं नातं असल्यामुळे मी तिथं बसलो.
ओके.
आणि मग वामनदादांना कोरस म्हणून मी ते कोरस गीत त्यांच्यासोबत गायलं होतं, गुलाबाची लाली वसे गोरगाली.
अच्छा.
आणि मग त्याच्यामधली ती त्यांची जी स्टाईल होती, जी पद्धत होती, ती फारच सुंदर होती. आणि त्या पद्धतीने ते गाणं माझ्या मनामध्ये भिनलं. आणि ते कसं गायचे वामनदादा, अरे गुलाबाची लाली, अरे गुलाबाची लाली वसे गोरगाली, पिंपळाच्या झाडाखाली आली आम्रपाली, पिंपळाच्या झाडाखाली आली आम्रपाली.
क्या बात है!
हे गाणं त्यांचं त्यावेळेला गायलं, कोरस दिलं आणि ते गाता घेता ते माझं तोंडी पाठ झालं. तेव्हापासून तर आज ताग आहे.
क्या बात
मी ज्यावेळेस शाळेमध्ये जायचो, के बी एच विद्यालय मालेगावला, त्यावेळेला मधली सुट्टी झाली की शिक्षक लोक मला त्यांच्या शिक्षक रूममध्ये घेऊन जायचे आणि तिथं मला म्हणायचे की तू हे गाणं गा रे.
गाणी म्हणायला सांगायची. <chuckles>
आणि त्यावेळी त्या गाण्याचा अर्थ मला काही कळत नव्हता, परंतु शिक्षक लोक मला ते गाणं गायला आणि ते गाणं शिक्षकांना का आवडायचं ते मला आता कळायला लागलेलं आहे.
कारण ती वामनदादांची साधी सोपी शब्दरचना, लयबद्धता आणि अर्थगर्भिता त्याची.
हां, अगदी बरोबर. म्हणजे शेतकऱ्यांसाठी अतिशय चांगलं की नवं हे नवाळीचं, शेत हे गवाळीचं, शेजारी पीक डोले साळीचं, देणं हे माय माझ्या काळीचं, देणं हे माय माझ्या काळीचं.
हं, हं, हं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अतिशय जवळ जाण्याची त्यांना संधी मिळाली. म्हणजे अक्षरशः त्यांच्या डोक्यावर अ, छत्री धरण्याची नोकरी पत्करली त्यांनी.
हो, अगदी बरोबर.
म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि एक गायक म्हणून त्यांचे संबंध कसे होते?
मनमाडला एक सभा होती आणि त्या सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येणार होते. पण डॉक्टर आंबेडकर येण्याच्या आधी वामनदादा तिथं होते आणि वामनदादांना लोकांनी सांगितलं की वामनदादा तुम्ही गाणं म्हणा.
हं, हं, हं.
आणि वामनदादांनी तिथं गाणे गायले आणि गाणं चालू असतानाच बाबासाहेब तिथं आले आणि बाबासाहेब येताच बरोबर वामनदादा थांबले.
तर त्यावेळेला विचारलं की तुझं नाव काय? म्हणे मी वामन. म्हणे वामन कोण? म्हणे वामन तबाजी कर्डक.
हं, हं, हं.
तू गाणं बंद का केलं? बाबासाहेब तुम्ही आले, मी कसं गाणार?
तुम्ही आल्यानंतर.
नाही म्हणे तू गा, मी बसतो.
हं, हं, हं.
आणि मग वामनदादा जे गाणं गात होते ते गाणं बाजूला ठेवलं आणि समोर महिला वर्ग जास्त होता म्हणून बाबासाहेबांच्या समोरच वामनदादांनी गीत सादर केलं. बाई दुःख जाईल तुझं सारं, बाई दुःख जाईल तुझं सारं, बाळ होईल तुझं फौजदार मामलेदार, भीमाच्या कृपेनं, भीमाच्या कृपेनं.
क्या बात है!
आणि त्यावेळेला वामनदादांनी तीन चार गाणे गायले आणि एक गाणं असं होतं, वामनदादांनी बाबासाहेबांनाच म्हटलं की भीमा विचार तुझा, भीमा विचार तुझा पिंपळाचा पार आहे, भीमा विचार तुझा पिंपळाचा पार आहे, सुखाचे द्वार आहे शिलाचे भांडार आहे, सुखाचे द्वार आहे शिलाचे भांडार आहे.
क्या बात है!
बाबासाहेब तुम्हाला मी काय सांगू या वामनबद्दल. अरे उदरी भूक आहे, उदरी भूक आहे, उदासीन मूक आहे, उदरी भूक आहे, उदासीन मूक आहे, तरी वेड्या वामनला तुझ्या सावलीत सुख आहे.
हं, हं. आहा!
तुझीच सावली जगी, अरे तुझीच सावली जगी अशी अपार आहे, सुखाचे द्वार आहे शिलाचे भांडार आहे, सुखाचे द्वार आहे शिलाचे भांडार आहे.
बघा ना, शाळेची पायरी चढलेली नव्हती, तरी देखील इतकी अ, म्हणजे लोकांच्या मन आणि मेंदूमध्ये ती कोरली गेलेली गाणी त्यांनी लिहिली. त्यांच्या गाण्याचा मुख्य स्थायीभाव म्हणजे आंबेडकरी विचार होता. त्यातल्या त्यात त्यांनी गझलपासून, कव्वालीपासून, जलस्यांपासून सर्वच साहित्य प्रकार हाताळलेत. तर एक अ, म्हणजे तुम्ही अभ्यासक आणि त्यांचे शिष्य म्हणून त्यांच्या एकंदरीत त्या अ, साहित्य प्रकाराकडे कसं पाहता?
कर्डक नुसते आंबेडकरी कवी नव्हते, नुसते बुद्ध कवी नव्हते, सगळे दीन दलित शोषितांच्या संदर्भात गाणारे कवी नव्हते, तर वामनदादा कर्डक हे निसर्ग कवी होते.
हं, हं.
वामनदादा कर्डक हे देशाच्या संदर्भात राष्ट्रकवी होते. वामनदादा कर्डक आंबेडकर कवी होते. वामनदादा कर्डक कम्युनिझमच्या संदर्भामध्ये त्यांनी ते सुद्धा लिहिलेलं आहे, माणसांची गाणी गाणारे.
माणसांची गाणी गाणारा.
आणि त्याच्याही पलीकडे वामनदादा कर्डकांनी जे लिहिलेलं आहे की भारताचे लाल नका खेळू तुम्ही गुलाल, नाही तर व्हाल तुम्ही लाल अबलाल, हे सुद्धा त्यांनी लिहिलेलं आहे.
क्या बात है!
किंवा इंदिरा गांधींची सत्ता ज्या वेळेला होती आणि इंदिरा गांधींनी एक नारा दिला होता की गरिबी हटाव,
हं, हं.
हं, हं.
त्यावेळेला इतक्या कणखरपणे कविता लिहून ती सादर करणं फक्त ती ताकद वामनदादांमध्ये होती.
वामनदादाकडे, वामनदादा.
आणि वामनदादांनी लिहिलं होतं त्यावेळेला मी त्यांना कोरस पण दिलंय, अहो इंदिराबाई, अहो इंदिराबाई तुम्ही बोलताय काय, अहो इंदिराबाई तुम्ही बोलताय काय, तुमचा घसरत चालला पाय, अशान गरिबी हटणार नाय, अशान गरिबी हटणार नाय.
हं, हं. ना. तुम्ही मध्यंतरी त्यांचा एक राष्ट्रकवी म्हणून उल्लेख केला. मला त्याच अ, मुद्द्याकडे यायचंय की या देशाने किंवा या सरकारने त्यांना एका विशिष्ट मर्यादेपर्यंत ठेवलं आणि एक अ, म्हणजे असं प्रगल्भ किंवा व्यापक किंवा राष्ट्रकवी म्हणून त्यांची नोंद का नाही घेतली?
इथे जात आडवी आली, इथे जात आडवी आली म्हणजे वामनदादांच्या भाषेतच सांगायचं की भीमा तुझ्या भारतात जात आहे, भीमा तुझ्या भारतात जात आहे म्हणून तुझ्या चळवळीचा घात आहे.
हं, हं.
मित्राघरी मित्र जात आहे, मित्राघरी मित्र जात आहे, जात मित्राच्या मनात आहे म्हणून चळवळीचा घात आहे, म्हणून चळवळीचा घात आहे.
क्या बात है! क्या बात!
आणि म्हणून जात आडवी, जरी कुसुमाग्रज तात्यासाहेब विवा शिरवाडकर यांनी सुद्धा कौतुक केलं होतं की माझ्या इतकाच किंबहुना माझ्यापेक्षा सरस कवी या नाशकामध्येच आहे, याचा मला अभिमान स्वाभिमान वाटतो.
हं, हं, हं.
परंतु मराठी साहित्य संस्कृती मंडळांनी ती दखल घ्यायला पाहिजे होती, ती दखल घेतली गेलेली नाही.
हं, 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 हं.
आणि ती दखल घेतली गेली असती तर राष्ट्रकवी म्हणून, देशकवी म्हणून वामनदादांची नोंद झाली असती.
झाली असती.
वामनदादा फक्त लोकांना मराठीमधूनच माहिती आहे, पण वामनदादा हिंदीमधून सुद्धा लिहितात हे किती लोकांना माहिती आहे? की वामनदादांनी एक शेर असं म्हटलं होतं, गीतों में भीम का ऐसा पैगाम हो, गीतों में भीम का ऐसा पैगाम हो, भर भर के लोग पिए ऐसा वो जाम हो.
क्या बात है!
किंवा हिंदीतले अनेक गाणे की देशाच्या स्वातंत्र्याविषयी, देशाच्या प्रेमाविषयी वामनदादांनी भरपूर लिहिलेलं आहे. आणि ती गीतं जर आली असती तर आजची तरुण पिढी जी आहे त्या दिशेने वाटचाल करत गेला असता.
हं, हं, हं.
परंतु इथे फक्त कल्पनावादी कविता लिहिल्या गेल्या. कल्पकता, वास्तवतेचं भान आजच्या कवींनी ठेवलं नाही.
नाही ठेवलं.
आणि वामनदादा हे वास्तवतेचं भान ठेवून लिहिणारे कवी होते. दुनिया चालली चंद्रावर, दुनिया चालली चंद्रावर, तरी तू हकतोय मेंढर, दुनिया चालली चंद्रावर.
<chuckles> क्या बात है!